नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
नमस्कार, मी जयश्री मदन पाटील बोलते. मी मागच्या 2019च्या निवडणुकीत पृथ्वीराज पाटील यांना पाठिंबा दिला होता. तो व्हिडिओ पृथ्वीराज पाटील व त्यांचे कार्यकर्ते व्हायरल करत आहेत. राजकारणातील अत्यंत खालच्या पातळीचे कृत्य त्यांच्याकडून व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. त्यांनी त्यांचा पराभव मान्य करावा आणि लोकांनी कोणत्याही परिस्थितीत अशा कोणत्याही व्हिडिओवरती विश्वास ठेवू नये. मी तुमच्या आशीर्वादाने ही निवडणूक जिंकणार आहे.